नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मतदारांना दिलेला शब्द पाळणारा मी लोकप्रतिनिधी असून प्रभू श्री विश्वकर्मांच्या सेवेसाठी मंदिराचा सभामंडप उभारत असल्याचे प्रतिपादन आमदार रोहित पवार यांनी काळेपडळ येथे बोलताना केले. काळेपडळ येथे प्रभू श्री विश्वकर्मा प्रगट दिनानिमित्त आमदार रोहित पवार यांच्या विशेष सहकार्यातून होत असलेल्या मंदिर सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा, भव्य महिला भजनी मंडळ स्पर्धा, बक्षीस वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी आमदार रोहित पवार हे बोलत होते. माजी नगरसेवक योगेश ससाने, माजी सरपंच संजय हरपळे, रामायणाचार्य ज्ञानेश्वर महाराज जाधव, भागवताचार्य विश्वकर्मा महाराज, हरिभक्त परायण श्रीराम महाराज क्षीरसागर, नगर अध्यक्ष सुतार समाजाचे देवेंद्र दुधाले, बेळगाव अध्यक्ष अशोक सुतार, सुतार समाज महासंघ कार्याध्यक्ष गणपत गायकवाड, कात्रज अध्यक्ष सुरेश भालेराव, लोहार समाज अध्यक्ष दिलीप लोहार, सोनार समाजाचे अध्यक्ष तसेच डॉक्टर खेतमाळ, शिल्पकार बालाजी पांचाळ, विश्वकर्मा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष उद्धव पांचाळ, विश्वकर्मा समाज प्रदेश अध्यक्ष हनुमंत पांचाळ, शंकर पांचाळ, राजेंद्र सुतार, राम पांचाळ, हरिदास पांचाळ, किसन पांचाळ, दत्ता राऊत, नामदेव पांचाळ, जगदीश देवधने, रमेश महामुनी, आत्माराम पांचाळ, ज्ञानेश्वर पांचाळ, पंडित पांचाळ, गजेंद्र पांचाळ, तानाजी क्षीरसागर, अशोक पांचाळ, सखाराम पांचाळ, सुरेश भालेराव, राजू भालेकर, अनिल पांचाळ, विष्णू पांचाळ, चंद्रकांत पांचाळ, तुळशीदास पांचाळ, व्यंकट पांचाळ, जगन्नाथ पांचाळ, कर्जत जामखेडवरून आलेले सर्व समाज बांधव आणि विश्वकर्मा ट्रस्ट सदस्य, सर्व सह कार्यकारिणी, युरो कंपनी स्टाफ यावेळी उपस्थित होता. विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट सदस्य यांनी आमदार रोहित पवार आणि मान्यवर संतजन पाहुणे यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हनुमंत पांचाळ यांनी केले तर आभार उद्धव पांचाळ यांनी मानले. पाहूया हा वृत्तांत.
इथं तुम्ही सर्वांनी मिळून अतिशय सुंदर असा मंडप तयार केला होता. चांगल्या आध्यात्मिक वातावरणामध्ये जयंती आपण सर्वांनी मिळून साजरी केली आणि मग ती जयंती साजरी करत असताना आपल्या अध्यक्षांच्या माध्यमातून त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी एक छोटीशी विनंती तुमच्या सर्वांच्या वतीने केली होती. ती विनंती अशी होती की एक परमनंट सभामंडप इथं असावा. त्यांचं भाषण पहिलं झालं, मग माझं होणार होतं, मग माझ्या हातामध्ये माईक आला आणि कर्जत जामखेडकरांच्या वतीने मी तर शब्द दिला की पुढच्या जयंतीच्या आधी इथं एक मोठा असा सभामंडप झाला असेल आणि पुढचा कार्यक्रम होत असताना आपल्या समाज बांधवांना कुठेही वेगळा खर्च करण्याची जरूरत लागणार नाही. परमनंट सभामंडपाच्या छायेखालीच तो कार्यक्रम होईल. आणि म्हणतात ना, दिलेला शब्द हा आपल्याला पाळावा लागतो. आणि मी ज्या कुटुंबातून येतो त्या कुटुंबामध्ये शब्दाला फार मोठी किंमत आहे. ज्या भूमीमध्ये मी जन्मलो या आपल्या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये सुद्धा शब्दाला किंमत आहे. संतांची भूमी आणि अशा पवित्र भूमीमध्ये दिलेला शब्द हा आपल्याला पाळावा लागतो.
त्याच्यानंतर कीर्तनाच्या माध्यमातून, श्रीमद भागवत कथेच्या माध्यमातून यांना प्रबोधन करत असताना अतिशय आनंद वाटला. आणि हे जे जेवढे सर्व विश्वकर्मा तरुण मित्रमंडळामधील आणि या मंदिराचे संपूर्ण जे काही सेवाधारी मंडळी आहेत ही ही अतिशय निष्ठेने काम करणारी आहेत. बरं, अध्यक्षही त्यांना त्या त्या पद्धतीनेच लाभले बरं का. निष्काम स्वरूपाचं खऱ्या अर्थाने कार्य आमचे उद्धवजी पांचाळ असतील, हरिदासजी असतील, सगळे ही कार्यकर्ते मंडळी अतिशय निष्ठेने खऱ्या अर्थाने इथं सेवा करतात. आणि म्हणून ही जी भव्यता इथं या संपूर्ण सुंदर प्रकारच्या या मंडळाच्या वतीने मंदिर परिसरामध्ये दिसते, त्यामध्ये सभागृहाचं निर्माण असेल, मंदिराचं निर्माण असेल, हे सर्व अतिशय निष्ठेने आणि श्रद्धेने खऱ्या अर्थाने ते करतायत.
आणि संध्याकाळी तिकडनं जर आपण फिरायला आलो तर असं वाटतं की आपण स्वर्गातच आहे. कोणता देव इथं नाही असं नाहीये, सर्व प्रकारचे देव, आपली पंढरीच इथं आहे, त्यामुळे सर्व देव इथं वसले आणि दादांचा त्याच्यामध्ये हातभार लागला, त्याबद्दल खरंच आनंद वाटतो. तुम्ही नाव घेतलं, तुमच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं.
विश्वकर्मा जयंती तर मोठ्या उत्साहाने साजरी करतोच. या पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव या ठिकाणी येतातच, पण पुणे जिल्ह्यातून सुद्धा, संपूर्ण महाराष्ट्रातून सुद्धा या विश्वकर्मा जयंतीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सर्व समाज बांधव एकवटतो. एवढंच नव्हे तर नामांकित कीर्तनकार सुद्धा या भागामध्ये, या सप्त्यामध्ये, या विश्वकर्मा मंदिरातील सप्त्यामध्ये येतात आणि लोकांना प्रबोधन सुद्धा चांगल्या पद्धतीचे करतात.
दादा, असं काही नव्हतं की कुठलंही सामाजिक आणि धार्मिक कार्य करत असताना दोन तीन पिढीचा विचार करून आपल्याला ते कार्य केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्हाला दोन तीन आर्किटेक्ट आणि इंजिनियर या ठिकाणी बदलावे लागले आणि ते करत असताना थोडंसं आपल्याला डिझाईन द्यायला आम्हाला उशीर झाला. त्याबद्दल मी आपले सर्वप्रथम या ठिकाणी माफी मागतो आणि आपण या कार्यक्रमात वेळात वेळ काढून आमच्यासाठी एवढा वेळ दिला त्याबद्दल मी आपले मनस्वी आभार मानतो.